चल, साप कुठे निघलाय? चल दाखव. कुठून जायचं? इकडून ना? आहे ना दादा? कुठे आहे? त्याच्या खाली घुसलाय का?
हा, तिथून आलाय.
हा, दिसतंय का तिथं?
आहे ना, फारी आकारच आहे.
कोणता आहे?
वनसाची.
घोणस आहे होय.
इथं खातात. हा, इथंच आहे.
कुठं?
ते खाली एक थोडा फाटा आहे ना असं, तिथे जाऊन बसलं मुंडी इकडेच आहे तोंड तिचं.
हा, अच्छा.
हम्म.
कागद काढलं भेटेल ना?
हो.
पण घोणस आहे.
हा.
हम्म. टिपके टिपकेच आहे बघा.
टिपकी आहेत ना? हा, मग बरोबर आहे.
हम्म.
तर मावशींनी आधीच सांगितलं मित्रांनो मला की घोणस आहे, म्हणून आधी आपली बॅग सेट करून घेते, कारण घोणस हा एक विषारी साप आहे. नंतर आपल्याला बॅग सेट करायला प्रॉब्लेम होतो, त्यामुळे आधीच आपण सेट करून घेऊ, म्हणजे आपण पकडला की लगेच आपल्या बॅगमध्ये भरता येईल.
ते कोपरा उचलले ना दिसतो बघा तिकडचा.
तिकडून उचलल्यावर असं उचलते ना, म्हणजे नेमका एक्झॅक्ट कळेल आपल्याला.
हा. हा, तिच्यातच आहे.
दिसतोय ना?
हो, दिसतो ना?
दिसतोय हा, दिसतोय.
दिसलं ना?
हम्म, तसं इकडेच बघतोय माझ्याकडे.
हम्म, इकडेच तोंड आहे तिचं.
हा,
तिच्यावर लक्ष देऊन बसले.
<laughs> थांबा, मी तिकडून जाऊन कागदवर.
बाई दीदी, काहीतरी करू का बाई.
हा, नाही नाही, आहे ना इथे कागदातच बसलेलं आहे तो.
हम्म, आहे तिथं. बघायचं दिसलं.
कुंडी आहे. अरे बापरे, टिपके आहेत, बरोबर ओळखलं, घोणसच आहे. <laughs> नाही घाबरू नका मावशी.
ही घोणस आहे मित्रांनो. काहींना अजगर म्हणून फसवणूक होते काहींची, तर हा अजगर नाहीये, घोणस आहे.
पाहूया. ती मारायला रागावलं ते.
अंगावर काळे टिपके दिसले की आपण लगेच ओळखू शकतो की घोणस आहे. चला जास्त काय माहिती देत नाही, विषारी साप आहे. परट, परूड, आग्या खूप, इंग्लिशमध्ये रसल वायपर हे नाव. डोकं थोडंसं मोठं आहे त्रिकोणी आकाराचं, अंगावर साखळी आहे काळ्या चॉकलेटी धब्ब्यांची आणि त्याला पांढरी बॉर्डर आहे. तिला असं झालंय कुठं पाहू कुठं नाही, त्यापेक्षा मी लगेच तिला पकडून घेते. घाबरू नका मावशी, घाबरू. हो, आवाज केला.
तिच्या हातात सापडलं समजायचं.
हात लावतच नाही मी बर का, पण आता पळायला लागल्यावर आवरणार नाही.
ते फोन करत नाही का तिथे?
अस- नाही नाही, पण नाही करत. आलं कुठं होतं मावशी? <laughs> घाबरल्या.
बया डेअरिंग आहे तुमची.
डेअरिंग म्हणजे आता त्याचं आयुष्य चाललं त्याच्यामध्ये.
बापरे, अंगाला काटा यायला धरलं तरच.
त्याचा
विषारी आहे ना मावशी.
किती वेळ इथं बसला होता.
हम्म.
लय वेळ झाला इथंच फिरत होता ते.
लवकर फोन का नाही केला मग तुम्ही?
लगेच केलं की.
लगेच लगेच केले हो.
लगेच केला ना?
मी तिकडे होतो, येणं बोलवाय आले मला लगेच.
हा.
पार्किंगला होतो मी.
आम्ही जेवण करला
आम्ही जेवण सोडून गेले बोलायला.
ते जेवण करू लागले इथं, मला बोलवाय आले. मग येता आले की लगेच तिकून आला बाहेर, याच्यात बसला होता.
अच्छा,
हा गेल्या महिन्यात मला त्या कोपऱ्यात भेटला होता जेवण करतानाच असा असा भीतीच्याकडे गेला त्याच्यावर आता म्हणजे असं होतं, असंच थोडं उंची गेला होता.
हम्म.
चला जाऊ द्या, काळजी घ्या आहे की नाही, बाकी काय बोलू. तसं काय किती जरी विषारी साप असला ना
हम्म.
होय.
तरी तो स्वतःहून आपल्या वाट्याला नाही जात कधी.
नाही येत ते मग.
हा.
आपल्याला पाहिले की लांब पळतात.
हो.
आता शेवटी बसला असेल.
त्याला धक्का लागला तरच हे होणार ना.